मला म्हणाले, विश्व संमेलनामधला साहित्यभूषण पुरस्कार हा मला मिळाला, याच्या इतिहासामध्ये नोंद झाली. तुम्ही मला किती पैसे दिले, काय पैसे दिले, हा माझ्या दृष्टीनं विचार गौण आहे. पण माझी अजून एक तुला विनंती आहे की बाकीचे पुरस्कार जसे 10 लाखाचे केले जातात, या वर्षीपासून तो 10 लाखाचा करावा, काही मी तुम्हाला शब्द देतो आणि आजच तो पुरस्कार 10 लाखाचा झाला असं मी जाहीर करतो. मला कोणाला विचारायची आवश्यकता नाही.
विश्व मराठी साहित्य संमेलनात देण्यात येणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यंदापासून 10 लाख रुपये करण्यात येत आहे. तसेच Malgund येथील केशवसुतांच्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी 1 कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा मराठी भाषा मंत्री डॉक्टर uday samant यांनी आज करतानाच साहित्यिक नसतील तर सांस्कृतिक क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही असेही म्हटले. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने कवी केशवसुत स्मारक Malgund येथे पुस्तकांचे गाव लोकार्पण सोहळा आणि कोकण साहित्य सन्मान दालनाचे उद्घाटन आज करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक कोमसापचे संस्थापक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ज्येष्ठ साहित्यिक नाटककार गंगाराम गवाणकर, कवी अरुण म्हात्रे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मराठी भाषा संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा अधिकारी शुभांगी साठे, सरपंच श्वेता खेऊर आदी उपस्थित होते. मराठी भाषा तथा पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, मराठी भाषा विभाग हे खातं मी मागवून घेतले. कोकणाला साहित्यिकांची फार मोठी परंपरा लाभलेली आहे. मराठी भाषेचा मंत्री झाल्यावर माझ्या हातून मंगेश पाडगावकरांच्या गावी कवितेचे दालन पुस्तकांचे गाव, कुसुमाग्रजांच्या शिरवाडे गाव पुस्तकांचे गाव सुरू करण्याचे नियतीच्या मनात असावे. साहित्यिकांचा पुरस्कार सोहळा गेटवे ऑफ इंडिया येथे 2 दिवस घेतला. विश्व मराठी साहित्य संमेलन पुण्यात घेतले. पहिला साहित्यभूषण पुरस्कार पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना देण्याचे भाग्य लाभले असे ते म्हणाले.
Malgund येथील पुस्तकाच्या गावाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्या प्रांगणामध्ये आपण बसलोय त्या प्रांगणासाठी ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांनी कष्ट केले ते आदरणीय पद्मश्री मधुबाई कर्णिक, या संस्थेचे विश्वस्त प्रमुख रमेशजी कीर साहेब, आमचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, कोमसापाचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीपजी ढवळ, कोमसापाच्या अध्यक्षा नमिताताई कीर, आमचे संचालक श्यामकांत देवरे, सरपंच श्वेताताई खेऊर, माझे सहकारी आणि रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष या गावचे सुपुत्र बंडाशेठ साळवी, कवी केशवसुत स्मारकाचे अध्यक्ष गजाननजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक गंगाराम गवाणकर, अरुणजी म्हात्रे, जयू भाटकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, आज राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला देखील मनापासूनचं समाधान आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जी केशवसुतांची जन्मभूमी आहे ती आज आम्ही पुस्तकांचं गाव म्हणून जाहीर करू शकलो. आणि नुसतं जाहीर नाही केलं तर त्यातल्या 2 दालनांचं उद्घाटन देखील आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे नुसती घोषणा नाही तर त्याच्यावर कार्यवाही देखील माझ्या विभागानं करून दाखवलेली आहे. कारण शेवटी आमची ही जबाबदारी आहे. रत्नागिरी जिल्हा हा पूर्वी एकत्र जिल्हा होता आणि मला असं वाटतं की 80च्या दशकामध्ये हे 2 जिल्हे झाले, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला साहित्यिकांची फार मोठी परंपरा आहे. आज आपण पत्रकारितेतलं जर साहित्य म्हटलं तर ते देखील पूर्वीच्या आपल्या एकत्र जिल्ह्यातलं आणि आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सुरू झालं आणि तो बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आज आपण पत्रकारितेमध्ये देखील बघतोय आणि बघायला मिळतोय. आज उभादांड्याला मंगेश पाडगावकरांच्या जन्मगावी आम्ही कवितांचं गाव त्या ठिकाणी जाहीर केलं, कवितांच्या पुस्तकाचं गाव आम्ही जाहीर केलं आणि तिथं देखील एक दालन सुरू झालं. मला अनेक लोकांचं आश्चर्य वाटतं, राज्याचा मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर ज्या दिवशी मला कळलं की 27 फेब्रुवारीला काही कार्यक्रम करायचा आहे आणि 27 फेब्रुवारीला कार्यक्रम करत असताना मी माझ्या विभागाच्या मंडळींना विचारलं की 27 फेब्रुवारीच आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून का साजरा करतो? जसं विद्यार्थी उत्तर देतात तसं माझ्या अधिकाऱ्यांनी देखील उत्तर दिलं की कुसुमाग्रजांची आठवण करणारा तो दिवस असल्यामुळं आपण मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारीला जाहीर करतो. म्हटलं मराठी भाषेच्या विभागानं पुस्तकांचं गाव जाहीर केलं, पण आपल्याला अशी कधी बुद्धी झाली नाही का की ज्यांच्या नावानं मराठी भाषा गौरव दिन आम्ही साजरा करतो त्यांचं शिरवाडे जे गाव आहे ते गाव पुस्तकांचं जाहीर करावं? ते म्हणाले अशी संकल्पनाच कोणाच्या डोक्यामध्ये आली नाही. कदाचित नियतीनं असं लिहून ठेवलेलं होतं की शिरवाडे गाव हे पुस्तकांचं गाव मी मंत्री झाल्यानंतरच व्हावं आणि म्हणून ते देखील आम्ही जाहीर नुसतं केलं नाही. मी 26 तारखेला मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला तिथं गेलो, त्या दिवशी आम्ही त्याचं उद्घाटन केलं आणि नुसतं उद्घाटन केलं नाही तर कुसुमाग्रजांच्या नावानं महोत्सव 2 दिवस करण्याचा शासनानं निर्णय शिरवाडे गावामध्ये घेतला आणि ती कार्यवाही देखील आम्ही पूर्ण केली. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं संध्याकाळी आम्ही एक कार्यक्रम करतो. संध्याकाळी कार्यक्रम करतो याचा अर्थ वेगळा लावून घेऊ नका. संध्याकाळी अरुणजी बरोबर ना, संध्याकाळी कार्यक्रम करतो याचा संध्याकाळी मराठी भाषा गौरव दिनाचा पुरस्कार सोहळा कार्यक्रम करतो याचा संध्याकाळचा कार्यक्रम म्हटल्यानंतर अनेकांचा गैरसमज होईल. तर तो कार्यक्रम आम्ही करत असताना मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारले हा कार्यक्रम आपण कुठं करतो? ते म्हणाले आम्ही YB सेंटरला करतो.
YB सेंटरला कॅपॅसिटी किती बसण्याची? 250-300. तर आम्ही पुरस्कार कोणाला देतो? तर मंगेश पाडगावकरांच्या नावाचा आम्ही पुरस्कार देतो, डॉक्टर अशोक केळकरांच्या नावाचा आम्ही पुरस्कार देतो. असे पुरस्कार देताना सगळ्या साहित्यांना आम्ही चार भिंतीच्या आत बंद करतो आणि आम्ही सांगतो की आम्ही फार मोठा कार्यक्रम केला. की साहेब या वर्षी निर्णय घेतला आणि या वर्षीपासून सांगितलं की मराठी भाषेचा गौरव करताना, ज्यांनी मराठी भाषा जपली त्या साहित्यिकांचा गौरव करताना गेटवे ऑफ इंडियावर झाला पाहिजे आणि 5000 लोकांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातला पहिला हा पुरस्कार सोहळा ढवळे सर आपल्याला माहिती आहे आपण साजरा केला. विश्व मराठी साहित्य संमेलन आम्ही पुण्याला घेतलं. मी विचारलं आपण मुंबईच्या बाहेर का जात नाही? काय म्हटलं मुंबईपुरतंच मराठी साहित्य बंदिस्त झालंय का? मला सांगितलं नाही साहेब, इकडे हॉल मिळत नाही, तिकडे हॉल मिळत नाही, असं होत नाही, तसं होत नाही. मी म्हटलं मंत्री झाल्यानंतर मला हे अजिबात चालणार नाही. मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे, महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि म्हणून यावेळचं विश्व मराठी संमेलन आम्ही पुण्यामध्ये घेतलं आणि विश्व मराठी संमेलनाचा पहिला साहित्यभूषण पुरस्कार देण्याचं भाग्य मधु मंगेश कर्णिक साहेबांना आम्हाला मिळालं. ती देखील इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर काही लोकांनी विचारलं तर पुण्यातच होणार का? तर म्हटलं पुढचं पुण्यात होणार नाही, पुढचं मराठी विश्व साहित्य संमेलन हे कुसुमाग्रजांच्या नगरीत नाशिकला होणार, हे देखील आम्ही जाहीर केलं. मला सांगायचं एकच मुद्दा आहे की साहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा शासनाचा देखील अतिशय डोळस पद्धतीचा असला पाहिजे. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही फक्त फॉर्मॅलिटी आहे. मला असं वाटतं की जगाच्या पातळीवर ज्ञानेश्वरांनी ज्यावेळी ज्ञानेश्वरी लिहिली त्याच वेळी मराठी भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध झालेलं आहे. एकनाथांनी अभंग लिहिले त्याच वेळी माझी मराठी भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा उपयोग केला, त्याच्यामुळे त्याच वेळी माझी मराठी भाषा ही अभिजात झालेली होती. परंतु काही त्याला आपण इंग्रजी भाषेमध्ये टेक्निकली प्रॉब्लेम म्हणतात, टेक्निकल प्रॉब्लेम, त्याच्यामुळे केंद्र सरकारनं कदाचित आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला नाही. पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं कुठचंही राजकारण न आणता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. 3 ऑक्टोबरला आपल्या मराठी माणसाची मागणी मान्य झाली, मराठी भाषिकांची मागणी मान्य झाली आणि मराठी माणसाला न्याय मिळाला, मराठीला न्याय मिळाला आणि आपली भाषा अभिजात भाषा झाली. पण अभिजात भाषा झाल्यानंतर ती कोणी केली, कशामुळे केली, मला एक प्रसंग फक्त आठवतो ज्याचा उल्लेख या व्यासपीठावर केला पाहिजे.
2016ला देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळत नाही म्हणून आझाद मैदानाच्या रणरणत्या उन्हामध्ये जर पहिलं मोठं आंदोलन कोणी केलं असेल तर ते पद्मश्री मधु मंगेश कर्णिकांनी केलेलं होतं. हे अनेक लोक विसरले असतील, परंतु शासन विसरलेलं नाही. आणि म्हणून अशा साहित्यिकाच्या माध्यमातून, अशा माणसाच्या माध्यमातून केशवसुत स्मारक उभं राहिलं. बाई, आमची सगळ्यांची जबाबदारी, रत्नागिरीकरांची जबाबदारी आहे हे टिकवणं. आणि हे फक्त महाराष्ट्रालाच आम्हाला दाखवायचं नाही, तर भविष्यामध्ये परदेशातले देखील लोक कवी केशवसुत कोण होते आणि त्यांनी काय साहित्य लिहिलंय हे बघायला Malgundमध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मालगुंडवासियांना देखील मला विनंती करायची आहे. खरं तर कोकणामध्ये असं म्हटलं जातं की पिकतं तिथं विकत नाही. मी ज्यावेळी लंडनला वाघनखं आणायला गेलो होतो त्यावेळी केशवसुतांचा आदरानं उल्लेख लंडनमध्ये झाला होता, कुसुमाग्रजांचा आदरानं उल्लेख लंडनमध्ये झाला होता, मंगेश पाडगावकरांचा आदरानं उल्लेख तिथल्या मराठी लोकांनी केला होता, मधुबाईंचा आदरानं उल्लेख तिथल्या लोकांनी केला होता. पण आपल्याकडे परिस्थिती अशी आहे, पिकतं तिथं विकतच नाही. आणि म्हणून कदाचित मला आणि तुम्हाला या स्मारकाची ताकद माहिती नसेल, पण या स्मारकाची ताकद, खऱ्या अर्थानं मराठी साहित्याची ताकद कुठं जर असेल तर ती आपल्या Malgundमध्ये आहे आणि त्याची सुरुवात मधुबाईंनी केली, म्हणून मधुबाईंचे आपण सगळ्यांनी मिळून आभार मानले पाहिजे. सगळ्यांना असं वाटलं असेल की मधुबाईंनी मला 5 मिनिटं एकट्याला बोलवलं, आपण कोकणात राहतो, बाहेरच्या लोकांनी अनेक तर्कवितर्क लावले असतील, कदाचित मधुबाईंनी ह्या वयात विधान परिषद मागितली की काय, मधुबाईंनी राज्यसभा उदय सामंतकडे मागितली की काय, मधुबाईंनी अजून काय मागणी ठेवली की काय, राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून अजून काही करावं असं मधुबाई म्हणाले की काय. तर मधुबाईंनी काय सांगितलं मला, म्हणजे कधी कधी मला काही लोकांचं आश्चर्य वाटतं, ते त्यांनी जाहीर जरी सांगितलं असतं तरी ते मी स्वीकारलं असतं. त्यांनी मला सांगितलं की मी साहित्य मंडळाचा अध्यक्ष होतो आणि साहित्य मंडळाचा अध्यक्ष असताना तुम्ही मराठी भाषेचे आपण सगळे गोडवे गातो, पण मराठी भाषेचं खातं चालवणारे जे अधिकारी आहेत त्यांचे पगार देखील शासनाप्रमाणे असले पाहिजेत आणि ते तू करावेत अशा पद्धतीची विनंती मला एकट्याला घेऊन त्यांनी सांगितली. मला असं वाटतं की हा खऱ्या अर्थानं हा विचार आहे, हा मराठीचा विचार आहे. खरं तर भाईला काय गरज पडली की त्यांचा पगार वाढला पाहिजे, पगार नाही वाढला पाहिजे. आणि दुसरी माझ्याकडे काय मागणी केली, मला म्हणाले विश्व संमेलनामधला साहित्य भूषण पुरस्कार हा मला मिळाला, याच्या इतिहासामध्ये नोंद झाली. तुम्ही मला किती पैसे दिले, काय पैसे दिले हा माझ्या दृष्टीनं विचार गौण आहे, पण माझी अजून एक तुला विनंती आहे की बाकीचे पुरस्कार जसे 10 लाखाचे केले जातात, या वर्षीपासून तो 10 लाखाचा करावा, काही मी तुम्हाला शब्द देतो आणि आजच तो पुरस्कार 10 लाखाचा झाला असं मी जाहीर करतो. मला कोणाला विचारायची आवश्यकता नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.